नमस्कार, मी देवनाथ. दोन हजार एकोणीसमध्ये चीनमधून सुरू झालेला कोरोनाचा संक्रमण हा जगभर पसरला. बघता बघता दोन तीन वर्षामध्ये संपूर्ण जगामध्ये तुम्हाला माहीत असेल की लॉकडाऊन झालं होतं. आपल्या भारत देशाचा जर विचार केला तर परदेशी पाहुणे किंवा भारताच्या बाहेर राहणारे जे नागरिक होते ते जेव्हा भारतात परतले विमानाच्या माध्यमातून तेव्हा कोरोनाचं संक्रमण आपल्याकडे हळूहळू वाढायला लागलं होतं. आणि तो कोरोनाचा काळ असा होता की त्या काळामध्ये देशात लॉकडाऊन लागलं, मोठ्या प्रमाणात त्यावेळेस रुग्ण बेडवर होती, अनेक रुग्णसंख्या इतकी संख्या वाढली की बेडची संख्यासुद्धा अपुरी पडली, शासकीय यंत्रणा कमी पडल्या, खाजगी यंत्रणा कमी पडल्या. अशा स्थितीमध्ये देशामध्ये मोठ्या प्रमाणात लस देण्यात आली आणि त्यानंतर हळूहळू जगात जसं जसं कोरोना कमी होत गेला तसं तसं आपल्या भारतात देखील कमी होत गेला. पण ती दोन वर्ष जेव्हा आपण आठवतो तेव्हा अजूनही आठवतं की आपल्याला लॉकडाऊन म्हणजे काय किंवा कोरोना म्हणजे काय. आपण मरणावस्थेत जेव्हा जात असतो तेव्हा आयुष्य म्हणजे काय असतं याची खरी कल्पना येते आणि ती खरी आयुष्याची कल्पना किंवा कोरोनानं आपल्याला अनेक अशा गोष्टी शिकवल्यात की जगलं कसं पाहिजेत, म्हणजेच आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजेत. आपण जगत असताना आपल्या आयुष्यामध्ये आपण निरोगी कसं राहिलं पाहिजेत, आपलं आरोग्य समृद्ध कसं झालं पाहिजेत, यासाठी कोरोनाच्या निमित्तानं आपण ही गोष्ट शिकलेलो आहोत. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे अशी की पुन्हा एकदा कोरोनाचं नाव दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यापासून सुरू झालेलं आहे. तुम्ही विचार केला देशाचा तर जवळपास एक हजार रुग्णसंख्या आपल्या देशभरामध्ये वाढलेली आहे आणि महाराष्ट्र असेल, दिल्ली असेल, म्हणजे ज्या भागामध्ये परदेशातून जास्त आवागमन होतं अशा ठिकाणामध्ये आता कोरोना वाढत चाललेला आहे. घाबरण्याची गरज नाही, पण सुरक्षित राहणे फार महत्त्वाचं आहे. आणखी एक तुम्हाला मी टिप्स देणार आहे, ती म्हणजे आपण नेहमीच कारचा प्रवास करतो, बसचा प्रवास करतो, अशा प्रवासातून देखील कोरोनाचं संक्रमण होण्याची शक्यता असते. जर तुम्ही कार चालवणारे असाल आणि तुम्ही काळजी घेत नसाल, म्हणजे उदाहरणामध्ये तुमची कार सॅनिटाईज होत नसेल किंवा तुम्ही नियमित हात धुत नसाल किंवा तोंडावर मास्क लावत नसाल तर कोरोनाचं संक्रमण देखील पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती अशी आहे की कारचं नियमित आपल्याला सॅनिटाईज होणं फार महत्त्वाचं आहे. कारनं प्रवास करत असू आपण तर मास्क घालणे देखील आवश्यक आहे. जरी तुम्ही कारमध्ये आतमध्ये बसत असाल तरी देखील स्टेअरिंगच्या माध्यमातून किंवा इतर याच्या माध्यमातून देखील संक्रमण वाढण्याची शक्यता असते. जसं की गाडीमध्ये सीट आहे, सीट आपण नेहमी सॅनिटाईज करत नाहीत, स्टेअरिंग सॅनिटाईज करत नाहीत, त्यामुळं काय होतं की अशा स्थितीमध्ये कोरोनाचं संक्रमण होण्याची शक्यता आहे. मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. तुम्ही जर कारचं निरीक्षण केलात तर मी तुम्हाला एक टिप्स सांगेल की ज्या टिप्सच्या माध्यमातून कोरोनाचं पासून वाचण्यासाठी आपण उपाययोजना करू शकतो. कारमध्ये सर्वप्रथम आपण काही जे टच पॉईंट्स आहेत ते सॅनिटाईज केले पाहिजेत. त्यासाठी डोअर हँडल आहे, बूट स्पेस हँडल आहे, साईड मिरर आहे, डोअर फ्रेमची गरज असते. ही ठिकाणे जी तुम्हाला गाय गाडीच्या बाहेरून सर्वात महत्त्वाची स्पर्श करणारी असतात. अशा जसं की मिरर आहे, आपण हात लावतो किंवा दार ओढण्याचं जे हे आहे ते आपण बटन दाबतो, या ठिकाणी देखील इतरांचा स्पर्श होत असेल कदाचित. आणि आपण जेव्हा गाडीच्या आतमध्ये जातो आपल्याला वाटतं की गाडीच्या आतमध्ये बसल्यानंतर मास्कची गरज नाही, मास्क उतरवून आपण ठेवतो आणि त्यामुळे देखील आपण कोरोनापासून बाधित होण्याची शक्यता असते. अशा स्थितीमध्ये मागे बसणारे प्रवासी असतील, गाडी चालवणारा चालक असेल, साईडला बसलेला व्यक्ती असेल, या सर्वांनी काळजी घेण्याची गरज आहे. सुरक्षित राहा आणि स्वतःचे आरोग्य जपण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आरोग्य सल्ला घेत राहा. धन्यवाद.